श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लवंग आणि कापूर, तर ह्या दोन वस्तू आहेत. तर ह्या दोन वस्तूंचा आपल्याला जीवनामध्ये खूप असं महत्त्व आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्याचा आपल्याला कशा प्रकारे उपयोग होणार आहे, तर या संदर्भात आणि अशी भरपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. लवंग आणि कापूर एकत्र वापरल्यास तुमच्या नशिबाचे कुलूप उघडेल, जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होईल, तसेच कुटुंबातील सदस्यांमधील भांडणं शांत होतील. लवंगाचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपले गरिबी हटवण्याकरता आपण त्याचा उपयोग करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून आपण मेहनत करून सुद्धा आपल्याला यश मिळत नाही. कितीही आपण मेहनत केली, कितीही कष्ट केले, परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ हवी असते आणि म्हणूनच आपल्याला हे जे काही उपाय आहेत तर ते देखील आपल्याला अवश्य करायचे आहेत. कारण आपण कितीही मेहनत करा तरी देखील घरामध्ये आपल्या जर सतत आजार असतील किंवा घरामध्ये पैसा येतो परंतु तो टिकत नाही, तर हे सर्व जे काही प्रॉब्लेम, जे काही अडथळे आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हे उपाय आपल्याला करायचे आहेत. म्हणजे लवंग आणि कापूरचे जे काय मी तुम्हाला त्याचे उपाय सांगणार आहे तर ते तुम्ही आवर्जून करा. यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी आहेत, समस्या आहेत, संकटे आहेत किंवा तुमच्या घरामध्ये सतत आजारपण आहेत, लहान मुले आहेत तर ती देखील सतत आजारी असतात. बघा, कधी कधी आपण बाहेर असतो तेव्हा आपला मूड खूप छान असतो, परंतु जेव्हा आपण घरात येतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक भीती असते, एक नकारात्मकता असते. तर हे सर्व का घडतं? तर बघा, आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष देखील असू शकतो किंवा आपलं जीवन हे बघा ग्रहांच्यावर अवलंबून असतं आणि ही ग्रहदशा सुद्धा चांगली नसते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येत नाही, पैसा आलेला तो देखील टिकत नाही, पैशाला अशा भरपूर समस्या अडचणी ह्या येत असतात. आपल्या पदरी नेहमी अपयशच पडते, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुमची ग्रहदशासुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहेत तर ते तुम्ही केले तर तुमच्या जीवनात नक्कीच बदल हे घडून येतील. प्रथम आपण लवंगाचा उपाय पाहूया. म्हणजे लवंगाचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणून नाही तर पूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानला जातो. पहा, लवंगाचा उपाय तंत्र मंत्रमध्ये पण होत असतो. नकारात्मकता ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे, यासाठी लवंगाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी 5 लवंगा, 3 मोठ्या इलायच्या, म्हणजे अखंड लवंगा पाहिजे, तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत, अखंड 3 लवंगा घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला वेलची 3 मोठ्या वेलच्या घ्यायच्या आहेत, त्या देखील तुम्हाला चांगल्या घ्यायच्या आहेत. आणि भीमसेन कापूरच्या वड्या या देखील तुम्हाला 3 घ्यायच्या आहेत. तर हे तिन्ही तुम्हाला घ्यायचं आहे. आणि मग तुमच्याकडे एखादी मातीची पंती असेल किंवा तुमच्याकडे जर धूपदाणी असेल तर तिच्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमचा जो उंबरठा आहे तर तिथे न्यायच्या आहेत आणि मग त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि त्याचा असा धूर निघेपर्यंत तुम्हाला तो धूर आहे तर तो तुमच्या मुख्य दरवाजाला 3 वेळा फिरवायचा आहे. आणि पूर्ण तुमच्या घरामध्ये जेवढे तुमचे रूम असेल, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला हा धूर आहे तर तो पूर्ण फिरवायचा आहे. तर बघा, यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे, वाईट बाधा आहे, जे काही ग्रहदोष आहे, इडापिडा आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर हा उपाय तुम्ही रोजच्या रोज केला तरी अतिउत्तम आहे. आणि अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या दिवशी देखील तुम्ही हा उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. तर यामुळे तुम्हाला याचा फरक लगेच जाणवेल. त्याचप्रमाणे दुसरा देखील आपण उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय देखील खूप असा प्रभावी आहे. तर या उपायासाठी तुम्हाला 5 लवंगामध्ये 3 मोठे तमालपत्र घ्यायचे आहेत. म्हणजे लवंगा तुम्हाला सांगितलं मी कशा घ्यायच्या, अखंड फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत, 5 फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला 3 मोठे तमालपत्र म्हणजे त्याला तेजपत्ता देखील म्हणतात तर तो घ्यायचा आहे. 3 भीमसेन कापूरच्या वड्या सोबत घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व तुम्हाला एखाद्या पंतीमध्ये ठेवायचे, मातीची पंती असेल तर तिच्यामध्ये हे ठेवायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचे आहेत आणि त्याचा धूर करायचा आहे आणि तो पूर्ण घरामध्ये तुम्हाला हा धूर आहे तर तो फिरवायचा आहे. तर यामुळे देखील तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे, वाईट बाधा आहेत किंवा ग्रहदोष आहे, कोणतेही पितृदोष असू द्या तर ते देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर हा देखील उपाय तुम्ही अवश्य करून पहा. म्हणजे मी तुम्हाला 2-3 उपाय सांगणार आहे, त्याच्यातील तुम्हाला जो चांगला वाटेल तर तो तुम्ही अवश्य करायचा आहे, कारण उपाय खूपच चांगले आहेत. आणि हे जर तुम्ही रोजच्या रोज केले तर बघा तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप असं प्रसन्न वाटेल, तुमचं घर गोकुळासारखं वाटेल. तेच बघा, कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करत असतो खरे, पण समोरची व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर आपल्याला लवंगाचा हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुमची कोणाकडे उधारी असेल आणि ती व्यक्ती तुम्हाला देत नसेल तर तुम्हाला हा देखील उपाय करायचा आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला 7 लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड फुलवाल्या 7 लवंगा घ्यायच्या आहेत.
हातात घेऊन तुम्हाला मंगळवारी तुम्हाला मारुती स्तोत्र हे तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून देखील असं म्हणू शकता. ते लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. किंवा तुम्ही जर मारुतीच्या मंदिरात जात असाल तर तिथे देखील जाऊन तुम्ही हे स्तोत्र आहे तर ते वाचायचं आहे, पठण करायचं आहे. आणि मग काय करायचं आहे बघा, ज्या व्यक्तीने तुमची उधारी दिलेली नाही आहे, उधारी जी तुम्ही त्याला दिलेली आहेत पैसे, तो तुम्हाला देत नाहीत, तर मग तुम्हाला काय करायचे आहे की मग ह्या लवंगा आहेत तर तुम्हाला ज्या व्यक्तीच्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला ह्या लवंगा आहेत तर त्या टाकायच्या आहेत. म्हणजे ज्या व्यक्तीने तुमची उधार पैसे घेतलेले आहेत आणि ते तुम्हाला द्यायचं टाळाटाळ करत आहे तर तुम्हाला त्याच्या घराच्या दक्षिण दिशेला ह्या लवंगा तुम्हाला फेकायच्या आहेत. परंतु हा उपाय तुम्हाला अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. आणि मग तुम्हाला पुन्हा तुमचा जो मातीचा दिवा असेल किंवा एखादं भांडं असेल तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला 21 लवंगा आणि कापूर घ्यायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचा जी धूर निघेल तो तुम्हाला लक्ष्मी मातेच्या फोटोकडे फिरवायचा आहे. आणि मग तुम्हाला लक्ष्मी मातेला म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे की माझे पैसे हे लवकरात लवकर मिळू द्यात. अशा प्रकारे तुम्हाला हे बोलायचं. तर यामुळे बघा ती व्यक्ती आहे ते ती स्वतःहून तुमचे पैसे तुमच्या घरात आणून देईल. बघा, तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जात असता तर तेव्हा देखील तुम्हाला काय करायचं आहे की 2 लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये चघळायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही जिथे इंटरव्ह्यूला जात असाल तिथे जो मेन गेट असेल किंवा मेन दरवाजा असेल तर तिथे त्या लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. तर नोकरी मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी ही सेवा आहे, हा छोटासा उपाय आहे. जर आपल्या घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण झालेला आहे तर त्या ठिकाणी आपल्याला 2 भीमसेन कापूरच्या वड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. परंतु त्या जेव्हा खराब होतील त्यावेळेस आपल्याला नवीन कापूर ठेवायचा आहे. त्यामुळे त्या वास्तुदोषाचा प्रभाव कमी होईल व आपल्याला जाणवणार नाही. कापूर जाळल्याने देवदोष किंवा पितृदोष असेल तर तो दूर होतो. तसेच आपले रात्रीचे जेवण वगैरे झाल्यानंतर आपण किचन वटा स्वच्छ केल्यानंतर मग आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, म्हणजे चांदीची वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला 2 भीमसेन कापूरच्या वड्या, 2-3 लवंगा ठेवून आणि मग त्या जाळायच्या आहेत. असं नियमितपणे आपण जर केलं तर आपल्याला आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. त्याचप्रमाणे जे काही पैशाच्या संदर्भात अडचणी समस्या आहेत तर त्या देखील दूर होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे भीमसेन कापूर आणि लवंगाचे भरपूर असे उपाय आहेत, तर हे उपाय तुम्ही अवश्य करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.